सर्वांना नमस्कार. आज आम्ही श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधीस्थान पाहण्यासाठी गेलो होतो. हे स्थान तुळापूर येथे आहे. पुण्यामध्येच तुळापूर येथे आहे. तर या स्थानाला आम्ही फर्स्ट टाईम भेट दिली होती. अगोदर माहीत होतं आम्हाला, म्हणजे हे स्थान आहे तुळापूरमध्ये, मलाच काही सर्वांनाच माहीत आहे, पण कधी जाण्याचा योगच नव्हता आला आम्हाला तिकडे. आज आम्ही पहिल्यांदा गेलो होतो. वेळात वेळ काढून गेलो. खूप छान वाटलं पाहण्यासाठी. येथील वातावरण एकदम छान आहे, असं मनाला प्रसन्न करणार आहे. जेव्हा महाराजांकडे आम्ही पाहिलं तेव्हा एकदम असं बघतच बसावं वाटलं होतं. मन एकदम असं शांत शांत मन झालं होतं एकदम. म्हणजे असं मनात काहीच विचार येत नव्हते, काही नाही, फक्त असं वाटत होतं की महाराजांकडे बघतच बसावं. त्यानंतर शेजारीच येथे संगमेश्वराचं मंदिर आहे. त्याचंही दर्शन सर्वजण घेतात तिथे गेल्यानंतर. तसंच आम्ही गेलो होतो संगमेश्वराच्या मंदिरामध्ये. संगमेश्वराच्या मंदिरामध्ये महादेवाचं स्थान आहे, हेही बऱ्याच जणांना माहीत असेल. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तेथेही एकदम शांत वातावरण आहे. तेथे जो काही आवाज असतो ओम नमः शिवाय, त्याने एकदम मनाला एकदम शांत असं वाटतं. त्यानंतर पुढे गेले की तिथेच गणपतीचं मंदिरही आहे. हे गणपतीचं मंदिर पुरातन आहे. 1633मधील आहे हे मंदिर. त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं. हे महादेवाचं मंदिर एकदम छान आहे. तेथील वातावरण छान आहे. पहिल्यांदाच आम्ही गेलो होतो तिथे, पण छान वाटलं. असं वाटलं परतही आपण तिथे नक्की जाऊयात. महाराजांचं दर्शनही घेता येतं आणि महादेवाचं दर्शनही घेता येतं. मन एकदम शांत होतं, मनामध्ये काहीही विचार येत नाहीत आपल्या. हे पुरातन गणपतीचं मंदिर आहे. तेही महादेवाच्या मंदिरामध्येच आहे, म्हणजे संगमेश्वरच्या मंदिरामध्येच आहे हे मंदिर. मंदिराचा परिसर म्हणाल तर खूप एकदम असं शांत वातावरण आहे तिथे. आणि आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो, त्यामुळं पूर्ण असा पक्ष्यांचा आवाज आणि बाकी कसलाही आवाज तिथे नव्हता. फक्त देवाची गाणी आणि पक्ष्यांचा आवाज. मन एकदम असं शांत झालं होतं आमचं. त्यानंतर हे एक मंदिर आहे बघा तिथे, श्री वीर गणपती म्हणून मंदिर आहे. ते मंदिर छोटं आहे, त्यामुळं शक्यतो आतमध्ये कोण जात नाही त्याच्या, बाहेरूनच दर्शन घेतात. पण छान वाटतं तेही मंदिर खूप छान आहे तिथे. म्हणजे एकंदरीत सगळ्या परिसरामध्येच एकदम मंदिर वगैरे आहे, त्यामुळं छान वाटतं तेथील वातावरण. हे संगमेश्वराचं मंदिर आणि शेजारीच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थान आहे तिथे. म्हणजे वातावरण एकदम छान आहे. सकाळी सकाळी जेव्हा आपण जातो ना त्यावेळी मन.